हिंदू नववर्ष आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी उरणमध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात येते. मात्र यावर्षी आचारसंहितेचं सावट या सोहळ्यावर पडल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान ज्येष्ठ नागरिक मंडळांकडून पारंपरिक पद्धतीनं शोभायात्रा काढून नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी जय श्रीरामाच्या घोषणा देण्यात आल्या, तर शालेय मुलांनी लेझिमचा ताल धरला होता. आचारसंहितेचा मान राखत तरुणांनी देखील बडेजाव न करता भजनाचा ठेका धरला होता. एकंदरीतच आचारसंहितेचा परिणाम पाडव्याच्या शोभायात्रांवर पडल्याचं पाहायला मिळालं.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.